नमस्कार. विद्यार्थी ते अधिकारी या सत्रात आज आपल्यासोबत आहेत S T I Arbaaz Pathan sir. Arbaaz Pathan sir यांना मी एक रिक्वेस्ट करतो की त्यांनी त्यांच्याबद्दल दोन शब्द सांगावे. मग नंतर आपण काही महत्त्वाचे क्वेश्चन, ज्यांनी त्यांच्या अ, ज्या प्रिपरेशन फेजमध्ये त्यांनी जे काही क्वेश्चनला किंवा ज्या प्रश्नांना त्यांनी हँडल केले, ते पण आपण कव्हर करू. अरबाज सर.
अ, नमस्कार सर्व विद्यार्थी आणि मित्र. मी अरबाज वहाब पठाण. मी अ, धाराशिव या जिल्ह्यामधून येतो, एका छोट्याशा गावामधून, आणि मी सध्या एस टी आय पदावरती कार्यरत आहे.
या स्पर्धा परीक्षेमध्ये येण्यामागची प्रेरणा काय होती आपली?
अ, या स्पर्धा परीक्षामध्ये अ, चौथीमध्ये आणि सातवीमध्ये मी स्कॉलरशिपचे पेपर दिले होते.
ओके.
आणि असं कळालं होतं की ऑब्जेक्टिव्ह जसा आपला पॅटर्न आहे त्या प्रकारेच एम पी एस सीमध्ये पण एक परीक्षा होत असते. तेव्हापासून एक आयडिया आली होती की आपल्याला हे या क्षेत्रामध्ये जायचं आहे आणि भाऊ भावाने पण मला थोडासा सपोर्ट केला होता की तू एम पी एस सी करायला पाहिजे.
Great great. मग आता जेव्हा तुम्ही अ, स्पर्धा परीक्षेची सुरुवात केली, मग सुरुवातीला तुम्हाला नेमके चॅलेंजेस काय आले जेव्हा सुरुवात केली तेव्हा?
अ, सुरुवातीला चॅलेंजेस असे असतात की तुम्ही नेमकं कोणते पुस्तकं हाताळले पाहिजेत किंवा सुरुवात करताना नेमकं तुमची कशी झाली पाहिजे किंवा गायडन्स तुम्हाला अ, कुणाकडून घ्यायला पाहिजे, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात ह्या सुरुवात करताना.
बरोबर. आता आत्तापर्यंत मग तुम्ही जेव्हा स्पर्धा परीक्षेची तयारी केली तेव्हा कुठल्या कुठल्या एक्झाममध्ये तुम्हाला सक्सेस प्राप्त झाला आणि फेल्युअर प्राप्त झाला?
अ, या क्षेत्रामध्ये माझी सुरुवात दोन हजार अठरापासून मी अभ्यास सुरू केला होता.
ओके.
अभ्यास सुरू केला, अठरा, एकोणीस, वीसमध्ये कोविड आला. ॲक्च्युअल माझा तो पीक टाईम होता आणि कोरोना आल्यामुळे थोडं अभ्यासामध्ये एक थोडंसं ब्रेकडाऊन झाला होता थोडंसं, की अभ्यास अ, सर्वच एज्युकेशन फॅकल्टी वगैरे ऑनलाईन सुरू झाल्या होत्या, त्याच्यामुळे अभ्यासावरती थोडा फरक पडला होता. आणि पहिली मी कंबाईन प्री दिली होती दोन हजार वीसची आणि त्या पहिल्याच कंबाईन प्रीमध्ये मला यश आलं होतं.
ओके.
तेव्हाच मी अ, लागलीच काही दिवसानंतर राज्यसेवा प्री झाली होती, त्यामध्येही मला यश आलं होतं आणि ग्रुप सी मी दिली होती पहिल्यांदा. म्हणजे पहिलेच अ, प्रयत्नामध्ये मी राज्यसेवा प्रीही अ, उत्तीर्ण झालो होतो, कंबाईन प्रीही आणि ग्रुप गट क पण होती.
ओके. तरी तुमची असं एक म्हटलं तर प्रत्येकाचं एक ड्रीम पोस्ट असते, तशी तुमची ड्रीम पोस्ट कुठली होती?
अ, या क्षेत्रामध्ये आल्यानंतर असं ड्रीम पोस्ट ठरव ठरवलेली नव्हती, कारण अभ्यास फक्त आपल्याला एक जोमाने करायचा आणि अभ्यास केल्यानंतर आपल्याला यश, आपण जे प्रकारे प्रयत्न करतोय आणि प्रयत्न आपले जर अ, उच्च स्तराचे असतील तर आपल्याला उच्च असं पद मिळेल अशी एक अपेक्षा होती.
राईट.
परंतु कधी असं ठरवलं नव्हतं की आपल्याला एक डी वाय एस पी पाहिजे किंवा डी सी पाहिजे, असं कधी ठरवलेलं नव्हतं. परंतु एक अ, अभ्यास करत राहणे आणि रिझल्ट जे असेल ते चांगलं असेल ह्या अपेक्षेमध्येच मी होतो.
बरोबर. आता स्पर्धा परीक्षा म्हटलं त्याच्यात पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत.
मग याचा तुम्ही समतोल कसा ठेवला आहे, बॅलन्स कसा ठेवला होता अभ्यास करताना? जसं तुम्ही आता प्रीचा अभ्यास करत आहात, पण मेन्सचा अभ्यास करताना त्याच्यामध्ये जो गॅप असतो तो खूप कमी असतो कुठे ना कुठे. मग मेन्सचा स्टडी तुम्ही प्री करत असतानाच केला की सायमल्टेनियसली चालू ठेवला होता?
अ, प्रीचा आणि मुख्यचा जो सिलेबस आहे याच्यामध्ये खूप जास्त तफावत नसते. त्याच्यामुळे अ, अभ्यास करताना आपण प्री आणि मुख्यचे जे काही घटक आहेत ते कॉमन आहेत.
बरं,
त्याच्यामुळे मुख्यचा आणि प्रीचा अभ्यास अ, सोबत चालू राहतो आणि काही जे मुख्यचे जे विशेष घटक आहेत ते तुम्ही प्री अ, उत्तीर्ण झाल्यानंतर ते तुम्ही करू शकता. परंतु मनाला असं हरकत नाही की तुम्ही मु- प्री आणि मुख्य अ, एकत्रच तुम्ही अभ्यास अ, केला पाहिजे.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. तेच, कारण की मुलांना कसं असतं, बॅलन्स ठेवता येतो. मग जे काही एखादा छोटासा एक्स्ट्रा पार्ट असेल मेन्समध्ये तो त्यांचा त्या गॅपमध्ये, पर्टिक्युलर गॅपमध्ये पण करू शकतो.
बरोबर.
म्हणजे मुलांनी अभ्यास करताना प्री कम मेन्स हा करणं तर मॅन्डेटरी, आणि त्याच्यामुळे त्यांना पण स्वतःला कॉन्फिडन्स येतो की माझा सायमल्टेनियसली मेन्सची पण तयारी होते. खूप छान सर. आता जेव्हा आता तुम्ही अभ्यास केला, जेव्हा काही विद्यार्थ्यांचं असतं की त्यांना थोडंसं मनामध्ये फेअर फॅक्टर असतो की माझी होईल की नाही परीक्षा, पूर्वपरीक्षा होईल की नाही, मुख्य परीक्षा होईल की नाही, म्हणजे जे काही विद्यार्थ्यांचे जे मनातले जे डाऊट्स असतात त्यांनी कसं सेल्फ कॉन्फिडन्स ठेवणं गरजेचं असतं जेव्हा प्रिपरेशन झोन असतो तेव्हा?
आजच्या या स्पर्धा परीक्षा युगामध्ये कॉम्पिटिशन एवढं प्रचंड वाढलेलं आहे, तर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये नेहमीच एक दुविधा असते की आपलं होईल किंवा नाही.
राईट,
परंतु तुमचे जे प्रयत्न असतात ते जर प्रामाणिक असतील आणि सातत्य त्याच्यामध्ये तुम्ही जर ठेवलेलं असेल तर नक्कीच तुमच्या प्रयत्नांना यश येणार. परंतु काही वेळेस असं होतं की या स्पर्धेमध्ये काही वेळा तुम्हाला अपयश येतो आणि अपयश आल्यानंतर थांबायचं नाही किंवा अविरत तुम्हाला ते प्रयत्न करत राहणे हे मला वाटतं जास्त महत्त्वाचं आहे.
very good, very good.
कारण या स्पर्धेमध्ये तुम्हाला पहिल्या प्रयत्नात यश मिळेल ह्याची शाश्वती नसते.
नसतंच.
त्याच्यामुळे आपल्याला एक यश मिळेपर्यंत थांबायचं नाही. एक तुम्ही जर अशी खूणगाठ बांधली मनासोबत तर नक्कीच तुम्हाला यश मिळतं. आणि याच्यामध्ये थोडंसं फ्लेक्झिबल राहायला पाहिजे, तो स्वतःला थोडंसं जास्त संधी देण्याची तुमची तयारी असली पाहिजे आणि असं जर तुम्ही केलं तर नक्कीच यश तुम्हाला मिळेल.
या अगोदर आपलं तलाठी पदावर नियुक्ती झाली होती, आता तुम्ही जस्ट एस टी आय म्हणून कार्यरत आहात, तर त्या पदाबद्दल आणि या पदाबद्दल तुम्हाला काय म्हणजे असं काय सांगू शकता तुम्ही विद्यार्थ्यांना जे आता obviously group B group C लेवलची तयारी करत असतील किंवा क्लास वनची तयारी करत असतील, म्हणजे नेमकं काय डिफरन्स असतो, पोस्टचा डिफरन्स काय असतो?
आ, माझ्या आयुष्यातली पहिली पोस्ट म्हणजे तलाठी होती.
ओके,
त्याचं एक विशेष मला एक कौतुक वाटायचं की आता कुठंतरी आपण सरकारी नोकरीमध्ये आपण सरकारी भागात विभागामध्ये जात आहे, एक कार्य करायची आपल्याला संधी मिळालेली आहे.
नोकरी.
तर तलाठी मी जवळपास सहा महिने ट्रेनिंग आणि चार महिने चार्ज घेतला, तर दहा महिने माझी एक पहिली नोकरी असल्यामुळे एक वेगळाच एक अनुभव होता आणि खूप छान अनुभव आले तलाठीमध्ये. एक अधिकार असणारे एक पद आहे आणि कार्य करताना तुम्हाला एक वेगळं आयुष्य तुम्हाला एक अनुभवायला मिळतो आणि ह्या गोष्टी मी तलाठी पदावर असताना मी मला अनुभवायला
जगायला. जेव्हा तुम्हाला एस टी आय म्हणून तुमचं फायनल सिलेक्शन झालं, सर्वात पहिला कॉल तुम्ही कोणाला केला होता?
मला आठवतं आहे की तेरा मार्चला हा रिझल्ट आला होता.
ओके.
रिझल्टमध्ये नाव असेल का नसेल एक थोडंसं एक दुविधा होती मनामध्ये, कारण थोडासा स्कोर माझा तेवढा खूप जास्त नव्हता असं मला वाटत होतं. पण जेव्हा रिझल्ट आला, माझ्या भावानेच माझा बघितला होता आणि मग जसंच नाव बघितलं लिस्टमध्ये तर ते आनंद अश्रू ज्याला आपण म्हणतो, जे माझ्या आईच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आले.
रिझल्ट पाहिला ते. खूप.
मी थोडं ह्याच मला वाटतं ह्याच क्षणासाठी आपण सगळेच जण झटत असतो आणि ते हे जे सर्व तुमचे कष्ट असतात ते त्या एका क्षणामध्ये तुमचं ते सगळं त्याची एक जेव्हा चीज होते तर तेव्हा तुम्हाला एक असं वाटतं की आपण ह्याच क्षणासाठी आत्तापर्यंत झटलेलो होतो आणि ते क्षण असतो आपण त्यासाठीच आपण इथं अभ्यास
यस एक सार्थक होऊन जातं. हो, राईट. मग आता जसं तुम्ही आता क्लास टू पदावर कार्यरत आहात, तुमचं आता पुढचं स्वप्न काय? म्हणजे क्लास वनसाठी तुम्ही आता काय तयारी करत आहे किंवा आतापर्यंत काही क्लास वनची एक्झाम दिली असेल, त्याच्यामध्ये काय तुम्हाला सक्सेस थोडाफार कुठे काही स्कोर असेल, त्याबद्दलही विद्यार्थ्यांना जर सांगितलं तर बेटर राहील.
मला जेव्हा ह्या सरकारी शासनामध्ये काम केलं, जेव्हा मला तलाठी असताना मी मीटिंग व्हायची आमची तहसीलदार सरांसोबत, तेव्हा मला एक जाणवलं की एक क्लास वन पोस्ट कशी असते.
बरोबर. क्लास
तेव्हा खूप मनाला वाटलं की यार आपण थोडंसं आणखी पुश केलं पाहिजे स्वतःला, कारण एक अधिकारी पद जे असतं, एक class one super class one, जिथं तुम्हाला एक राजासारखी एक फिलिंग येते, तर ते मला खूप वाटायचं की आता आपण थोडंसं आणखी पुश केलं पाहिजे. तहसीलदार किंवा माझा सी ओ या अशा मोठमोठ्या पदांसोबत माझा संपर्क आला तलाठी असताना, तेव्हा मला खूप वाटलं की आपण आणखी पुश केलं पाहिजे
त्या चेअरवर आपण केव्हा बसणार आपल्याला वाटतं.
किंवा ह्याच पदासाठी मी अभ्यास केला होता किंवा केला करायला पाहिजे होता असं मला खूप वाटलं त्यावेळेस.
केला. खूप छान, खूप छान. आता जे विद्यार्थी अभ्यास करतात, मग ह्या विद्यार्थ्यांनी आपल्या रेग्युलरच्या शेड्यूलमध्ये जे की सहा तास आठ तास जे की अभ्यास करतात, हे करत असताना नेमक्या कुठल्या गोष्टी करायला पाहिजे आणि कुठल्या गोष्टी करायला नको ते तुम्ही सांगा.
कोणत्या कोणत्याही परीक्षेची तयारी करत असताना तुम्हाला त्या ज्या परीक्षेचा तुम्ही अभ्यास करताय त्याचा तुम्हाला सिलेबस व्यवस्थित माहीत असला पाहिजे आणि जे सक्सेस अचिव्हमेंट करणारे जे लोक आहेत किंवा जे सक्सेस झालेले अधिकारी आहेत यांचं कडून थोडंसं गायडन्स तुम्हाला मिळालं किंवा त्यांनी कोणते पुस्तकं वापरलेत ह्याची एक लिस्ट तुमच्याकडे असेल तर ते एक योग्य मार्ग आणि योग्य मार्गदर्शन आणि तुमचं मेहनत असेल तर मला वाटतं की कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्हाला लवकर यश मिळू शकतं, फायदा होऊ शकतो. कारण फॉर्म भरणारे लोक लाखोंमध्ये असतात आणि जागा तुम्ही जर पाहिले तर शंभर दोनशे तीनशे असे असतात.
राईट.
तर त्या शंभर दोनशे तीनशेमध्ये तुम्हाला यायचं असेल तर नक्कीच तुमची जी तयारी आहे ते एक टू the point असली पाहिजे. कारण वाचनासाठी भरपूर पुस्तकं अवेलेबल आहेत, पण नेमकं काय वाचलं ऑथेंटिक सोर्स जिथून नेमकं प्रश्न तयार होतात ह्या गोष्टी तुम्हाला जर वाचायला भेटल्या किंवा तुम्ही ते जाणीवपूर्वक तयारी तुमची जेवढे कमी पुस्तकं असतील आणि रिव्हिजन जेवढी जास्त होईल की तुमचाही कॉन्फिडन्स वाढतो आणि रिझल्ट मला वाटतं लवकर येतो आणि तुमचं कॉन्फिडन्स नक्कीच मग बूस्ट होतं ह्या गोष्टी.
सोर्सेस खूप बरोबर. विद्यार्थ्यांनी अभ्यास करत असताना सराव आणि कन्सिस्टन्सी मेंटेन करणं कसं म्हणजे महत्वाचं आहे?
अ, स- सराव कन्सिस्ट ह्या क्षेत्रामध्ये consistency is the key to success, कारण समटाईम्स हार्डवर्क आणि टॅलेंट आपण जे म्हणतो, talent, if talent doesn't work hard, hard work beats the talent आपण.
राईट.
तर त्याच्यामुळे तुम्हाला हार्डवर्क हे रोज तुम्हाला अ, एक विशेष तासांमध्ये तुम्हाला ते सगळं डिवाईड करून तुम्हाला रोज काही ना काही विश अभ्यास करणं गरजेचं आहे. सातत्य जर तुम्ही टिकवलं आणि तुमची जी मेहनत आहे ते व्यवस्थित तुम्ही एक करत राहिला तर तुम्हाला यश तुम्हाला हे म्हणजे खात्रीनेच तुम्हाला यश मिळणार हमखास, त्याच्याबद्दल काही दुमतच नाही.
असा एखादा तुमच्या आयुष्यातील एखादा किस्सा सांगा ज्याच्याने तुम्हाला स्वतःमध्ये स्वतःला बदल करू वाटले. असं काहीतरी एक इन्सिडेंट झाला असेल तुमच्यासोबत की चला मला याच्यामध्ये काहीतरी बदल करायचा आहे स्वतःसोबत.
अ, असा इन्सिडेंट मला वाटतं मी गावामध्ये असताना आमच्या गावातला एक विद्यार्थी क्लास वन सी ओ झाला होता.
ओके.
अ, ज्या प्रकारे त्याचा गाजावाजा आणि गावात ते झालं, तर नेमकं त्यावेळेस थोडंसं वाटलं की अरे नेमकं काय झालं हे, म्हणजे हे एवढं का? तर तेव्हा थोडंसं जाणून घेण्याचा प्रयत्न केला मी की हे सी ओ काय असतं किंवा ह्या पोस्ट काय असतात किंवा स्पर्धा परीक्षा काय असते किंवा ह्याची तयारी आपण कधी करू शकतो. ह्या बेसिक गोष्टी अ, माहीत असणं महत्त्वाचं असतं किंवा तुम्ही ते अ, अ, कधी तुम्ही एलिजिबल होता त्या गोष्टीसाठी. तर ह्या गोष्टीमुळे मी थोडंसं एक चेंज झाला आयुष्यामध्ये किंवा एक आपल्याला हे करायचं आहे स्पर्धा परीक्षा, तिथून ते ठरलं होतं आणि ह्या गोष्टीच मला वाटतं की जास्त ना.
तरी स्पर्धा परीक्षेमधले ॲक्च्युली प्रॉज अँड कॉन्स काय?
प्रॉज अँड कॉन्स, ह्या स्पर्धा परीक्षेमध्ये तुमचा ॲप्रोच पॉझिटिव्ह असला पाहिजे, कारण स्पर्धा एवढी वाढलेली आहे, याच्यामध्ये निगेटिव्हिटी तुमची जास्त नसली पाहिजे, कारण निगेटिव्ह लोकांपासून दूर राहणे जास्त महत्त्वाचं आहे. अ, तुमचं पॉझिटिव्ह माइंडसेटच तुम्हाला रिझल्ट मिळवून देणार आहे.
बरोबर.
अ, चार मित्र चांगले मिळाले ह्या स्पर्धा परीक्षेमध्ये, योग्य मार्गदर्शन मिळालं तर यशापर्यंत लवकर पोहोचता येतं. अन्यथा मी असेही काही विद्यार्थी पाहिलेले आहेत की त्यांना पाच वर्ष पेक्षा दहा दहा वर्ष लागलेले आहेत, परंतु प्री पण त्यांचे निघत नाही, कारण अभ्यास तर करत असतात, परंतु काही काही चुकत असते.
करतस.
म्हणजे काय चुका असतात की त्यांना यशापर्यंत ते पोहोचत नाही.
सेल्फ असेसमेंट करणं गरजेचं आहे प्रत्येक.
एक तुम्ही जेव्हा अपयश तुम्हाला येतं तर ते अपयश का आलं हे तुम्ही जास्त त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि अपयशाकडून शिकूनच अ, तुम्ही नंतरचे पाऊल तुमचे जर टाकले तुम्ही तर तुम्हाला यश मिळणार. तर मला पण या अ, प्रवासामध्ये बरेच अपयश आलेले आहेत की आपण आज यश बघतो, पण ते अपयशानंतरच यश येतं. आपण जसं म्हणतो की अपयश ही यशाची पहिली पायरी असते. यश प्रत्येक यशस्वी व्यक्ती हा अपयशी असते.
सर, स्पर्धा परीक्षेमध्ये जेव्हा विद्यार्थी येतात सुरुवातीला खूप एनर्जी असते, एक म्हण- म्हणू शकतो आपण एक जोश असतो, परंतु अभ्यास करत असताना तो जोश किंवा ती सकारात्मक ऊर्जा टिकून ठेवणं कसं आवश्यक आहे?
बरोबर.
बघा, जेव्हा विद्यार्थी स्पर्धा परीक्षांमध्ये येतो तर त्याने हे ठरवणं खूप महत्त्वाचं आहे की ज्या स्पर्धा परीक्षेचा तो अभ्यास करत आहे या अभ्यासामध्ये तो कोणत्या कोणते पद आहेत हे तुम्हाला बघितलं पाहिजे तुम्ही की कोणते पद आहेत आणि कोणत्या पदाची भूमिका कशी आहे, ॲक्च्युअलमध्ये तो अधिकारी कुठे कोणत्या ऑफिसमध्ये कशा प्रकारे काम करतो हे तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे. कारण तुम्ही ज्यासाठी अभ्यास करताय ते जर तुम्हाला माहीत नसेल तर अभ्यासामध्ये ते इंटेन्सिटी राहणार नाही किंवा तुम्ही कशासाठी झटताय हे तुम्हाला माहीत म्हणजे जोश येणार नाही. तर फॉर एक्झाम्पल तहसीलदार एक पोस्ट आहे किंवा डेप्युटी कलेक्टर ज्याला आपण म्हणतो एस डी एम ती पोस्ट आहे राज्यसेवेमध्ये.
राईट.
तर हे पोस्ट कशी आहे किंवा तो अधिकारी का कसा असतो, त्याचा एक रुबाब कसा असतो किंवा त्याचा एक किती अधिकार असतात हे जर तुम्हाला माहीत असतील तर अभ्यास करताना तुम्हाला जरी अपयश आले तर तुम्ही स्वतःला सांगू शकता की अपयश आले परंतु ह्या अपयशानंतर मी अजून थोडीशी मेहनत घेतली तर मी त्या पदापर्यंत पोहोचणार आहे आणि त्या पदापर्यंत पोहोचल्यानंतर किंवा ते पद हस्तगत केल्यानंतर माझ्याकडे जे अधिकार असणार आहेत किंवा माझे जे आयुष्य असणार आहे ते आजपेक्षा खूप नंतर खूप मोठे असं चेंजेस येणार आहेत माझ्या आयुष्यामध्ये. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की अभ्यास करताना विद्यार्थ्याने स्पेसिफिकली तुम्ही कोणत्या पदासाठी तयारी करता हे तुम्ही डिसाईड केलं पाहिजे.
तयारी करत आहे.
किंवा मला माहीत नाही किंवा जस्ट अभ्यास करतो असं जर असेल तर तुम्हाला मोटिवेशन मिळणारच त्याच्यामुळे तुम्ही अभ्यास करतानाच तुम्ही डिसाईड केलं पाहिजे की मला कोणत्या पदासाठी जायचं आहे.
मिळणार नाही.
खूप ताठर भूमिका घ्यायची नाही की मला एकच पोस्ट पाहिजे डी सी किंवा मला डी वाय एस पीच पाहिजे. ठीक आहे, क्लास वनमध्ये कोणते कोणते पोस्ट आहेत किंवा हे बघितलं पाहिजे, हे समजून घेणं खूप येस खूप गरजेचं आहे.
समजून घेणं गरजेचं आहे. त्यांच्या रिस्पॉन्सिबिलिटी, राईट्स
कारण ते जर आपल्याला माहीत नसतील तर मोटिवेशन तुम्ही मग ते का करता हा प्रश्न निर्माण होईल.
का? Yes sir.
बाकीच्या गोष्टी ठीक आहेत की तुम्ही आई वडील किंवा मला एक आवड आहे इथपर्यंत ठीक आहे, पण ते ॲक्च्युअल तुम्ही ते परीक्षा पास झाल्यानंतर तुमचं पुढं काय, तुम्ही कोणत्या ऑफिसमध्ये बसणार आहात किंवा तुमच्या हाताखाली किती मेंबरचा स्टाफ असणार आहे किंवा कसं असणार आहे. तुम्हाला आज तुम्ही विद्यार्थी आहात, तुम्ही आज मान खाली घालून लायब्ररीमध्ये अभ्यास करताय, परंतु यश आल्यानंतर तुमचं जी मान जी उंच होणार आहे किंवा किती लोक तुम्हाला साहेब बोलणार आहेत ते जे फिलिंग असणार आहे तुम्ही जर ते अनुभवले रोज तर मला वाटतं की अपयश आल्यानंतरही तुम्ही मग ते टिकू टिकवून ठेवू शकता की आज जरी मला अपयश आले पण तुम्ही हे संयम सातत्य टिकवून ठेवून ह्याच्यावर अभ्यास करत राहिलो तर उद्याचा जो येणारा माझा जे आहे ते मी खूप एन्जॉय करणार आहे. आज जे तुम्ही कष्ट सहन करताय ते कष्ट जे तुम्ही जे काही तुम्ही मेहनत करताय त्याचं एक चीज होणार आहे हे तुमच्या लक्षात असेल तर मला वाटतं की अपयश तेवढं तुम्हाला इफेक्ट करणार नाही. कारण आज होतंय का विद्यार्थ्यांना माहीत नसतं की ते अभ्यास तर करतायत पण अपयश येणारच. अपयश आल्यानंतर तुम्ही थांबणार किंवा विचार करणार की करू किंवा नको, पण तुम्हाला जेव्हा माहीत असणार की आपण ह्यासाठी हे झटतोय तर तुम्ही अपयश आल्यानंतरही मग तुम्हाला ते किक आपण ज्याला म्हणतो ते तुम्हाला मिळत राहणार आणि अपयशानंतरही मग तुम्ही थांबणार नाही आणि जोपर्यंत यश मिळणार नाही तुम्हाला थांबणार नाही. त्यामुळे त्यामुळे मला असं वाटतं की विद्यार्थ्यांनी ज्यासाठी तुम्ही अभ्यास करताय ते तुम्ही जाणून घेतलं पाहिजे. त्या ऑफिसला जाऊन भेट दिली पाहिजे. फॉर एक्झाम्पल, तहसीलदारसाठी तुम्ही तहसीलला भेट दिली पाहिजे.
रोल बघणं.
एस डी एम कसा असतो, तर तुम्ही ज्या पोस्टसाठी तयारी करताय ते तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे. आणि ही गोष्ट तुम्हाला मग मोटिवेशन देत राहते. तुम्ही जेव्हा लायब्ररीमध्ये पुस्तकं वाचता किंवा हे पुस्तक आपण का वाचतोय किंवा ह्याचं एक सार्थक काय होणार आहे, हे जेव्हा तुम्हाला कळतं तर ती गोष्ट तुम्ही ती प्रोसेस एन्जॉय करायला लागता. आणि जेव्हा तुम्ही अभ्यास एन्जॉय करायला लागता तर मग तुम्हाला छोट्या मोठ्या गोष्टींचा तेवढा त्रास होत नाही किंवा डिस्ट्रॅक्शन्स कमी होतात. ते म्हणतात ना की अभ्यासामध्ये सातत्य कसं ठेवायला पाहिजे, तर डिस्ट्रॅक्शन कमी करायला पाहिजे. अभ्यासाचे जे तास वाढवण्यात काय अर्थ नाही किंवा तास तुम्ही किती वाढवणार, एका दिवसामध्ये चोवीस तास आहेत, तर तुम्ही तास किंवा वेळ वाढवण्यापेक्षा तुम्ही डिस्ट्रॅक्शन्स कमी केले पाहिजे. आणि हे मोटिवेशन छोटे मोठे जे आहेत, जसं मी म्हटलं की ज्या पदाची तुम्ही तयारी करताय ते तुम्ही ॲक्च्युअल कसे आहेत हे जाणून घेतलं पाहिजे. कारण होतं कसं, बऱ्याच वेळा विद्यार्थी पोस्ट काढतात कारण ते अभ्यास करताना फक्त अभ्यासाचा विचार करतात ते, परंतु पोस्ट काढल्यानंतर रिग्रेट होतो की अरे मी ह्या पोस्टसाठी मला अभ्यास करायचा नव्हता किंवा मला तर क्लास वन व्हायचं होतं. तर ते हे गोष्टीनंतर पश्चाताप करण्यापेक्षा, रिग्रेट करण्यापेक्षा ते आत्ताच तुम्ही बघितलं पाहिजे. कारण एकदा वेळ गेली तर ते नंतर तुमची एनर्जी राहणार नाही आणि तुम्हाला नंतर त्याच इंटेन्सिटी तुमचा अभ्यासही होणार नाही. त्याच्यामुळे हे जे काही चुका आहेत किंवा जे एरर्स तुम्ही नंतर करणार आहेत किंवा नंतर पश्चाताप करण्यापेक्षा एक वेळ आत्ताच थोडंसं थांबून एक चिंतन करा, मनन करा, थोडासा वेळ जाईल त्याच्यामध्ये, परंतु तुमचं जे प्रोसेस आहे ते एक स्ट्रॉंग होईल आणि तिथे तुम्ही मार्गक्रमण करताना तुम्हाला मदतही होईल. हे खूप महत्त्वाचं आहे. कारण विद्यार्थी आजकाल काय करतात की फक्त एम पी एस सी म्हणजे एक असं झालेलं आहे की ज्याला त्याला विचारतो तो एम पी एस सीच करतो, पण तू का करतोय का ह्या गोष्टी क्लिअर असणं खूप महत्त्वाचं आहे. उगाच माझा मित्र एम पी एस सी करतोय म्हणून मीही करतोय आणि एम पी एस सी केल्यावर खूप चांगलं असतं किंवा चांगली पोस्ट भेटते, पण त्याच्यामध्येही वेगवेगळ्या प्रकारचे पोस्ट आहेत.
करतोय.
तुम्हाला नेमकं तुमचा ॲटिट्यूड कसा आहे त्या प्रकारे तुम्ही पोस्ट डिसाईड केली पाहिजे आणि सर्टन तुम्ही एक फिक्स केलं पाहिजे. कारण मला कोणतीही पोस्ट भेटली तरी चालेल असं न करता एक व्यवस्थित सगळ्या पदाचं तुम्ही कामगिरी, पदाची भूमिका काय आहे, डिमांड काय आहे, ॲनालिसिस करणं खूप गरजेचं आहे. अभ्यासाव्यतिरिक्त ह्या गोष्टी ॲक्च्युअल महत्त्वाच्या आहेत मला असं वाटतं. कारण बऱ्याच वेळा अभ्यास विद्यार्थी अभ्यासामध्येच एवढा गुंततो त्याला बाहेरचं आयुष्य दिसत नाही. त्याच्यामुळे ॲक्च्युअल तुम्ही आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अभ्यास करताना आरोग्याकडे तेवढंच लक्ष दिलं पाहिजे. कारण आपण अभ्यास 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 करता आरोग्य आपलं थोडंसं दुय्यम, आपण त्याला दुय्यमता एक देतो, आरोग्याकडे आपण तेवढं लक्ष देत नाही. पण ह्या गोष्टीचा नंतर तुम्हाला त्रास होऊ शकतो, एक इफेक्ट होऊ शकतो. कारण आरोग्य हे मला वाटतं शिक्षणापेक्षा जास्त आरोग्य महत्त्वाचं असतो. त्याच्यामुळे आरोग्याकडे एक एक तास तुम्ही अभ्यासाच्या दरम्यानच एक तास मेडिटेशन किंवा व्यायाम वगैरे हे करणं खूप गरजेचं आहे. कारण अभ्यास हा फक्त निव्वळ अभ्यास करून होत नसतं, सगळ्याच गोष्टींचा व्यवस्थित तोल साधला गेला तर तुम्हाला हे लॉंग हे एक मॅरेथॉन आहे.
एक्झाम्पल सांगा की नेमकं तुम्ही जो तुमचा अपयश पाहिला होतं किंवा कुठल्या तरी एका सब्जेक्टमध्ये तुमचा स्कोअर कमी आला होता, मग ते कसं आलं आणि त्याच्यावर तुम्ही वर्कआउट कसं केलं?
अ, अभ्यास करत असताना तुम्ही जेव्हा टेस्ट सिरीज वगैरे देता, हे मॉक वगैरे देत असतानाच तुम्हाला एक आयडिया आली पाहिजे की आपल्याला कोणत्या विषयामध्ये स्कोअर कमी येतो आणि का येतो.
मॉक.
ते जेव्हा तुम्ही क- बघता आणि आपला स्कोअर का कमी येतो किंवा आपण ह्यासाठी काय केलं पाहिजे, ह्या गोष्टींवर तुम्ही जर लक्ष दिलं तर मला वाटतं की स- तुमचा
काय केलं पाहिजे, बेटर अनालिसिस करणं.
स्वॉट अनालिसिस करणं खूप महत्त्वाचं आहे की तुमचे स्ट्रेंथ विकनेसेस काय आहेत हे जर तुम्हाला कळलं तर ते नक्कीच मग वेळेनुसार तुमचा परफॉर्मन्स पण सुधारतो आणि रिझल्ट येणार येणारच रिझल्ट हे.
खूप छान, खूप छान. आता जो अभ्यासक्रम तुम्ही ह्या स्पर्धा परीक्षेने शिकले आणि आता ज्या तुम्ही पदावर आहे, तर यांच्यामध्ये ॲक्च्युअल नेमकं काय आहे डिफरन्स, काय जाणवला तुम्हाला? आता अभ्यासक्रम होता आपला हा रेग्युलर, जो तुम्ही स्पर्धा परीक्षा शिकले, हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी, आणि आता जे तुम्ही पदावर कार्यरत आहात, जो काम करत आहात, त्याच्यामधला ॲक्च्युअल डिफरन्स काय सांगू शकता आपल्या प्रेक्षकांना?
परीक्षा आणि आपण ज्या पेपरसाठी तयारी करतो ह्याचा तेवढासा काय संबंध येत नाही, कारण परीक्षा हे आपल्याला निवड करण्यासाठी घेतली जाते आणि आपण जी ज्या पदावर नियुक्ती झालेली असतं ते पदाचं जे कार्य असतं ते खूप डिफरंट असतं.
बरोबर. राईट. राईट.
कारण तुम्ही अभ्यास तुम्ही किंवा परीक्षा तुम्हाला फक्त निवडसाठी करण्यात आली, म्हणजे तुम्हाला सिलेक्शनसाठी आहे. ॲक्च्युअल तुम्ही जे पदावर कार्य करतात त्याची डिमांड वेगळी असतात. त्याच्यामुळे ही स्पर्धा परीक्षा फक्त तुम्हाला तिथपर्यंत पोहोचण्यासाठी आहे. तिथून पुढे वेगळे चॅलेंजेस असतात. पदाची डिमांड, कार्य, त्याची त्याचं एक वेग वेगळं ट्रेनिंग होतं, प्रशिक्षण होतं, जिथे तुम्हाला कार्य करायचं आहे. तर ते हे फक्त तिथंपर्यंत पोहोचण्याची एक किल्ली आहे. त्याच्यानंतरचा प्रवास हा खूप वेगळा असतो.
आता अ, आपल्या महाराष्ट्र सरकारने किंवा एम पी एस सी आयोगाने यू पी एस सीच्या धर्तीवरती एक नवीन डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आणलेला आहे, तर याबद्दल तुमचं काय मत आहे की हे विद्यार्थ्यांसाठी एक आव्हान आहे, एक ऑपॉर्च्युनिटी आहे, संधी आहे?
अं, दोन्ही बाजूने आपण ह्या गोष्टीकडे पाहायला पाहिजे. आता मला वाटतं दोन हजार बारापासून हे ऑब्जेक्टिव्ह झालेली होती.
बरोबर.
त्याच्या आधी हे डिस्क्रिप्टिव्ह होते. तर हे ऑब्जेक्टिव्ह का झाली होती आपण हे पाहायला पाहिजे. बारामध्ये का चेंजेस झाले होते किंवा त्याच्या आधी डिस्क्रिप्टिव्ह होती, मग ऑब्जेक्टिव्ह केली, आता परत डिस्क्रिप्टिव्ह केली.
केली.
तर ह्याच्यामध्ये मला वाटतं की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना ऑब्जेक्टिव्ह हे एक संधी होती किंवा एक ऑब्जेक्टिव्ह आणि डिस्क्रिप्टिव्हमध्ये एक अ, अभ्यासक्रम जेव्हा असतो की टू the point तुम्हाला एक रिझल्ट भेटतो किंवा एक पासिबिलिटी ज्याला आपण म्हणतो हे होण्याची शक्यता कमी असते ऑब्जेक्टिव्हमध्ये.
ओके.
आणि डिस्क्रिप्टिव्हमध्ये असं होणार आहे की आता तुम्ही एकाच प्रश्नाला उत्तर विद्यार्थी वेगवेगळे देणार आहे, तर तिथे खूपच अ, हां, तर त्याच्यामुळे एक मला तरी असं वाटतं, माझं एक पर्सनल ओपिनियन आहे की ऑब्जेक्टिव्हमध्ये एक आपण जे म्हणतो नि निपक्षपातपणा ते खूप जास्त होतं.
As per their नॉलेज.
इथं थोडंसं पक्षपातपणाची एक भूमिका होण्याची शक्यता आहे. पण तरी आपण एक पॉझिटिव्ह पॉईंट बोलायला गेलो तर इथे एक आपण संधीच आहे म्हणून बघायला पाहिजे. आणि याची तयारी करत असताना आपण ज्या प्रकारे ऑब्जेक्टिव्हची तयारी करतो त्या प्रकारेच आपण ह्याची पण तयारी केली तर इथेही यश मिळणार, त्याच्याबद्दल काहीच नाही. परंतु थोडंसं एक खूप चॅलेंजेस असणार विद्यार्थ्यांमध्ये, कारण आतापर्यंत तुम्ही ऑब्जेक्टिव्हची तयारी करत आहेत आणि आता तुम्हाला एकाच प्रश्नाचे जिथं तुम्ही फक्त गोल करायचे, आता तुम्हाला एक दोन पानं त्याचे उत्तर ह्याच्यात, तर हे ऑब्व्हियसली चॅलेंजेस आहेत.
Answer writing करायचं. हा, जे विद्यार्थी ऑलरेडी तयारी करत होते ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न त्यांच्यासाठी आहेत, पण जे नवीन स्टुडंट्स आहेत, जे आता ऑब्व्हियसली जे फर्स्ट इयर सेकंड इयर आहे किंवा जे विद्यार्थ्यांचं जस्ट टी वाय पास झाले, त्यांनी जर असंच अप्रोच ठेवला की आता ही नवीनच संधी आहे, त्यांना जर मागचं बॅकग्राऊंडवर गेलं नाही आणि त्यांनी डायरेक्ट नवीन तयारी म्हणून केलं तर त्यांच्यासाठी तर ऑब्व्हियसली हे एक बेस्ट
त्यांच्यासाठी तर खूप मोठी संधी आहे याच्यामध्ये, कारण एक सिलेबस तुम्ही फक्त व्यवस्थित बघितला पाहिजे, एक कंटेंट तुम्ही व्यवस्थित फॉलोअप जर केला तर एक विद्यार्थ्यांसाठी एक खूप मोठी संधी आहे. आणि इथे तुम्ही तुम्हाला वाव आहे, एक प्रत्येक उत्तरामध्ये तुम्ही तुमची बाजू मांडू शकता आणि तुमचं एक पर्सनॅलिटी काय आहे की तुम्ही विचार कशा प्रकारे करू शकता.
मानू शकता.
तर इथं तुम्हाला एक संधी दिलेली आहे आयोगाने की तुमचं एक परिपूर्ण तुम्ही विचार मांडा आणि कोणत्या प्रश्नाकडे तुम्ही कोणत्या परीने बघता त्यांचे विचार आहेत आणि ते एक न्यूट्रल राहून आपण त्या उत्तर दिले पाहिजे. पक्षपातपणा न होता आपण एखादा उत्तर देताना एखादा पॉलिटिकल अँगल असेल ते आपण दिसलं नाही पाहिजे. अशा प्रकारे आपलं एक विचारसरणीच आपण तिथं मांडण्याचं एक मला वाटतं की स्कोप आहे. खूप फरक आहे परंतु ऑब्जेक्टिव्ह आणि डिस्ट्रिक्ट, पण एक संधी म्हणूनच बघितलं पाहिजे ह्या पेपरकडे पण. आणि येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खूप खूप शुभेच्छा ह्या नवीन पॅटर्न जे आलेला आहे. तर एक व्यक्तिमत्व ह्या पेपरमधून घडतील मला असं वाटतं की, कारण तुम्हाला एका प्रश्नामध्ये एवढं पॉईंट्स तुम्ही लिहिणार आणि त्यासाठी तुम्हाला तेवढा अभ्यास पण करावा लागणार, तर नक्कीच आणि it's it's similar to U P S C हा पॅटर्न असल्यामुळं महाराष्ट्रामधले बरेच विद्यार्थी विद्यार्थ्यांना यू पी एस सीसाठी पण खूप मदत होणार आहे.
नक्कीच, करावं म्हणजे डेप्थमध्ये स्टडीज ऑपॉर्च्युनिटी भेटणार आहे नक्कीच. तो म्हणजे महाराष्ट्र सक्सेस रेशो वाढू शकतो.
आणि नक्कीच सक्सेस रेशो जे आहे आपला महाराष्ट्राचा यू पी एस सी त्यामध्ये ते आतापर्यंत खूप कमी राहिलेलं आहे. परंतु ह्या गोष्टीमुळे मला वाटतं की एक एम पी एस सीच करत असताना तुम्ही side by side U P S C करताय असं म्हणायला काही हरकत नाही, कारण ऑलमोस्ट
जे इंग्लिश मिडियमचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ते इझी होऊ शकतं.
तर त्याच्यामुळे येणाऱ्या आगामी काळात महाराष्ट्रातून भरपूर कलेक्टर, I P S तुम्हाला दिसतील, याच्याबद्दल काहीच दुमत नाही. कारण मला एक हे पॉझिटिव्ह साईड आहे.
खूप छान, खूप छान. तरी आता आपल्या जाता जाता एक असा काय संदेश देऊ शकता तुम्ही ह्या भावी अधिकाऱ्यांना किंवा जे स्पर्धा परीक्षेची तयारी त्यांनी आता सुरू केलेली नाहीये, कुठे ना कुठे पॅरेंट्स म्हणून तुम्ही त्यांना पॅरेंट्सला काय सांगू शकता, काय सल्ला देऊ शकता की त्यांनी पॅरेंट्सने आपल्या मुलांना आतापासून या स्पर्धा परीक्षाच्या वातावरणामध्ये कसं म्हणजे एनरोल करण्या अगोदर कुठल्या बेसिक जे फाउंडेशनच्या गोष्टी असतात त्या काय करणं आवश्यक आहे, आणि जे विद्यार्थी ऑलरेडी आता ग्रॅज्युएट झालेले आहेत आणि ज्यांची एक्झामची पण तयारी चालू आहे त्यांच्यासाठी काय सांगू शकता? या दोन गोष्टी जर तुम्ही सांगितल्या तर बेटर असेल सर.
पॅरेंट्स म्हणून विद्यार्थ्यांच्या यशामध्ये किंवा आयुष्यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका सुरुवातीपासून कोणाची असते तर ते मला वाटतं शिक्षकाच्या आधी ते पालकांची असते.
पालकांचंच असतं ॲक्च्युअल मोरल सपोर्ट.
तर पालकां तर एखाद्या विद्यार्थ्याला जेव्हा तो सुरुवात करत असतो एखाद्या गोष्टीची, तर पालकांनी त्याला एखादी गोष्ट त्याच्यावर न लादता त्याची आवड निवड ह्या गोष्टी पाहायला पाहिजे, त्यांना एक योग्य ती संधी दिली पाहिजे. किंवा ते स्पर्धा परीक्षेकडे येण्याचा त्यांचा जर प्रयत्न असेल तर त्याला योग्य ते प्लॅटफॉर्म जर तुम्ही उपलब्ध करून दिला आणि भावनिक आर्थिक सपोर्ट तुम्ही जर दिला तर नक्कीच तो विद्यार्थी अपेक्षेपेक्षा जास्त यश मिळवू शकतो. आणि अपयश आल्यानंतर त्याला त्याच्यावरती निगेटिव्ह कमेंट्स न करता त्याला थोडंसं मॉरली सपोर्ट दिला तर तो नक्कीच विद्यार्थी न खचता हा तो चांगला प्रदर्शन करू शकतो आणि आयुष्यामध्ये खूप काही मिळवू शकतो, मला असं वाटतं.
नक्कीच.
त्यामुळे पालकांची भूमिका खूप महत्त्वाची असते विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये.
राईट.
तर पालकांनी मुलांचे आवडीनिवडींकडे लक्ष दिलं पाहिजे आणि काही गोष्टींचं नियंत्रण न करण्यापेक्षा नियमन केलं पाहिजे, जे विद्यार्थ्यांसाठी किंवा मुलांसाठी पण खूप जास्त महत्त्वाचं असतं.
आणि विद्यार्थी म्हणून विद्यार्थ्यांनी काय करणं गरजेचं आहे हे तर पालकांसाठी सांगितलं तुम्ही. आता विद्यार्थी म्हणून विद्यार्थ्यांनी काय कर्तव्य पार पाडलं पाहिजे?
स्पर्धा परीक्षेबद्दल बोलायचं झालं तर विद्यार्थ्यांनी जेव्हा ह्या स्पर्धा परीक्षेच्या तुम्ही क्षेत्रामध्ये येता तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतःसोबत प्रामाणिक राहायला पाहिजे. कारण वडील, आईवडील प्रत्येक वेळेस किंवा शिक्षक प्रत्येक वेळेस तुमच्यावर नजर ठेवू शकत नाही, कोणीच ठेवू शकत नाही.
सेल्फ मोटिवेट राहणं गरजेचं.
सेल्फ मोटिवेट राहणं खूप महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही जे काही गोष्टी एकांतामध्ये करणार तेच दिसणार तुमचं प्रत प्रतिमेमध्ये. त्याच्यामुळे एकांतामध्ये तुम्ही काय करता किंवा तुम्ही किती स्वतःसोबत प्रामाणिक आहात किंवा जी गोष्ट तुम्ही करताय ते किती लीन होऊन करताय, किती तल्लीन होऊन करताय, ते जास्त महत्त्वाचं असतं. आणि ह्या गोष्टीच मग सातत्य असेल, अपयश आल्यानंतर स्वतःलाच कसं आपण सांभाळायचो किंवा सेल्फ पॉझिटिव्ह गोष्टी आपल्या स्वतःला सांगायच्या की आता हे अपयश आलेलं आहे, परंतु हे अपयश काही कायमसाठी नाही आलेलं, कारण हे बदलू शकतो, टाईम चेंजेस. मग हे करण्यासाठी तुम्हाला स्वतःलाच मोटिवेट करणं खूप महत्त्वाचं असतं. आणि नेहमी आपल्याला एक भविष्याकडे पॉझिटिव्ह गोष्टी आपण सांगत राहिलो की आज जरी आपण अपयश आलो तर आपण थोडी मेहनत करून हे बदलू शकतो. तर हे गोष्ट तुम्हाला मोटिवेट करत राहते आणि ह्या गोष्टीमुळे अपयशाकडून तुम्ही यशापर्यंत जा जाता. जसं माझ्या बाबत पण असंच घडलेलं आहे. मी स्वतः नेहमी अपयश आल्यानंतर हे सांगायचो की अपयश आहे, परंतु अपयश काही चुकांमुळे आलेलं आहे, ते आपण जर चुका सुधारल्या तर आपण हे अपयश यशामध्ये आपण परिवर्तन करू शकतो. तर ह्याच गोष्टीमुळे एकेकाळी एक अपयशी असणारा हा विद्यार्थी आज त्या चुका सुधारून यशस्वी होऊन तुमच्यासमोर अधिकारी म्हणून मी आज तुमच्यासमोर बोलतोय. तर मला वाटतं की ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी असतात.
खूप खूप छान सर. तुम्ही ॲज अ तुमचा जो की पूर्ण रिॲलिटी जे जे प्रॅक्टिकल जे जीवनाचा जो तुमचा प्रवास होता आणि जे करायला पाहिजे विद्यार्थ्यांनी त्याबद्दल खूप मार्गदर्शन जे दिलं तुम्ही ते पूर्ण असं म्हणू शकतो आपण त्याला करंट अप्रोचने पण दिलं आणि जे स्टुडंटने त्याच्यामधनं काहीतरी शिकणं गरजेचं आहे आणि नक्कीच ते इम्प्लिमेंट करतील. मी सर्व विद्यार्थ्यांकडनं पण तुम्हाला अ, आभार मानतो तुमचे आणि तुमचा तुम्ही बहुमूल्य वेळ आम्हाला दिला त्याबद्दल पुन्हा धन्यवाद सर.
धन्यवाद, खूप खूप आभारी आहे. मला पण इथे दोन शब्द बोलण्याची संधी Reliable Academy दिली याबद्दल मीही खूप आभारी आहे.
Thank you.